सर्वात सुंदर आणि स्वच्छ शहर म्हणून नवी मुंबई शहराची भारत देशात नव्हे तर जगात ओळख आहे. यांची एक हाती सत्ता असून शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक तसेच क्रीडा जपण्याचे कार्य माजी खासदार संजीव नाईक व माजी आमदार संदीप नाईक यांनी जोपासले आहे. नवी मुंबई शहराच्या विकासासोबतच नागरिकांच्या विविध समस्या लक्षात घेता शासकीय कामात आवश्यक असणारी कागदपत्रे ही नागरिकांना एकाच छताखाली मिळावी या उद्देशाने आमदार गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते सेवा केंद्राचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्यास माजी महापौर सुधाकर सोनवणे, माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या सेवा केंद्राच्या माध्यमातून शासकीय दाखल्यांसह विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज देखील भरता येणार आहे. याविषयी आमदार गणेश नाईक यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
बाब अशी आहे की विविध दाखले मिळवताना लोकांची दमछाक होते. बऱ्याच वेळा लोकांना कुठला दाखला कुठून मिळवावा याचं निश्चितपणे ज्ञान नसतं आणि म्हणून सर्व स्तरावर मगाशी म्हटल्याप्रमाणे जन्मापासून मृत्यूपर्यंत दाखला, कुणाला व्यवसाय करायचा आहे, कुणाला पासपोर्ट काढायचा आहे, कुणाला ड्रायव्हिंग लायसन्स काढायचं आहे, कुणाला कसल्याही प्रकारची म्हणजे आधार कार्ड म्हणा, या सर्वच बाबतीतले जे शासकीय केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महानगरपालिका स्तरावर जे जे दाखले लागतात त्या सर्व दाखल्यांची उपलब्धता या केंद्रामार्फत होणार आहे. आणि म्हणून नडल्या अडलेल्यांना लुटण्याचं काम जे काही घटक करतात त्याला बंधन घालण्याकरता निश्चितपणे ह्या ई सेवा कार्डचं त्या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. प्रश्न असा की या ठिकाणी मूलची किंमत आहे, मूल किंमत, त्या मूल किमतीमध्ये ते मिळेल. आणि आणि काही जे खरोखर अपंग वगैरे काय असतील अशा घटकांचे पैसे कार्यालयामधून भरले जातील आणि त्यांना विनामूल्य त्या ठिकाणी मिळण्याचा प्रयत्न होईल.